श्रद्धावान भक्तगणांनो, छत्रपती शिवाजी पेठ जत येथील अत्यंत जागृत व नवसाला पावणाऱ्या श्री मायाक्का देवी व श्री भाग्यवंती मातोश्रींच्या मंदिराचा जीर्णोद्धार सुरू आहे. या पवित्र कार्यात भक्तिभावानं सहभागी व्हा. तुमची छोटीशी देणगी ही देवीच्या कार्याला मोठं बळ देईल. संपर्क बसवराज महाराज अलगूर, फोनपे गुगल पे 9767272277. देवी भक्तांनी एकत्र येऊन हे पुण्यकार्य यशस्वी करावे ही नम्र विनंती.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
आजची ही प्रचार सभा आयोजित केलेली आहे पहिलीच. या प्रचार सभेच्या निमित्तानं पहिल्यांदा जत नरेश श्रीमंत विजयसिंह राजे डफळे सरकार, श्रीमंत अनिल राजे डफळे सरकार, माजी उपसभापती सुभाषदादा कुलकर्णी, माजी उपाध्यक्ष श्री अशोकदादा शिंदे या ज्या मानवानी या जतसाठी भरपूर योगदान दिलं, या सर्व महामानवांना, या महापुरुषांना, या जतच्या ज्यांनी आपलं योगदान दिलं त्यांची आठवण काढून त्यांचं स्मरण करून त्यांना अभिवादन करतो. खऱ्या अर्थानं ही निवडणूक जतच्या समस्यांचे, जतच्या प्रश्नांचे आणि गेले अनेक वर्ष जत शहरातला अनेक प्रश्न दादांच्या माध्यमातून सोडवण्यात आलेले आहेत. आज ही निवडणूक एका वेगळ्या टप्प्यावरती आलेली आहे. ही निवडणूक जनशक्ती विरुद्ध धनशक्तीची निवडणूक आहे. या प्रचार सभेच्या निमित्तानं विचारपीठावर उपस्थित असलेले आमचे नेते आदरणीय जानकर साहेब असतील, या जिल्ह्याचे खासदार विशालदादा असतील, तालुक्याचे माजी आमदार विक्रमदादा असतील, त्याच पद्धतीने नगराध्यक्षाचे सर्वात तरुण तडफदार अभ्यासू उमेदवार सुजय नाना असतील आणि सर्वच उमेदवार या काँग्रेस रासप युतीच्या पॅनलकडे पाहिल्यानंतर या शहराचा चेहरा मोहरा बदलण्याची क्षमता असलेले, या शहराचे प्रश्न माहीत असलेले, या प्रश्नाची सोडवणूक करण्याची क्षमता असलेले उमेदवार माननीय दादांनी दिलेले आहेत. त्यामुळं या उमेदवारांचा अभ्यास, या उमेदवारांचं काम करण्याची पद्धत, या उमेदवारांचा जत शहराशी असलेली नाळ, या उमेदवारांचा जतच्या प्रत्येक कुटुंबाशी असलेला संबंध याचा विचार करून जतकरांनी योग्य निर्णय घेणं काळाची गरज आहे. नाहीतरी नगरपालिकेची कामं असतात काय, कुत्रं मेलंय, गाढव मेलंय, गटर काढायचे आहे, लाईट गेलेले आहे. मग ही कामं आपण ज्या पद्धतीनं नाना शिंदेना सांगू शकतोय, नाना शिंदेच्या टीम मधील 23 नगरसेवकांना सांगू शकतोय, त्याच पद्धतीनं समोर असलेल्या उमेदवारांना आपण सांगण्याचं आपल्याला धाडस होणार आहे का?
ज्या पद्धतीने नाना शिंदे साहेब असतील अथवा विक्रमदादा असतील अथवा आणि काँग्रेस शरद पवार गट आणि आम्हा कार्यकर्ते आम्हाला सांगण्याचं जे तुम्ही कुठलाही मध्ये आड पडदा न आणता ज्या पद्धतीने सांगू शकणार आहे, कुठलाही मध्ये गार्ड येणार नाही, कंपाऊंड येणार नाही, कंपाऊंडवर गार्ड गेटवर गार्ड अडवणार नाही, त्यानंतर परत कुठला तरी कामगार अडवणार नाही, परत त्याला नंतर दुसऱ्याला सांगावं आणि तिसऱ्यांदा निरोप जाणार आहे. मग अशा माणसांच्या हातात जर जत शहर दिलं तर या जत शहराची दुरावस्था काय होईल याचा विचार बांधवांनो आत्ताच करा. वेळ गेल्यानंतर पश्चाताप करण्यापेक्षा वेळेपूर्वी योग्य निर्णय घ्या, एवढंच एक कळकळीचं आवाहन करतो. ही निवडणूक आपल्या शहराचे, आपल्या कुटुंबाचे, आपल्या रोजच्या रोजच्या प्रश्नांची निवडणूक आहे आणि ही प्रश्नांची जाणीव असलेले नगराध्यक्षपदाचे उमेदवार सुजय नाना असतील आणि इतर सर्व उमेदवार जे 1 ते 11 प्रभागात हा त्या चिन्हावरती आणि 6 प्रभागामध्ये हात आणि कबची चिन्ह आहे. हा प्रभाग जत शहर हे शेतकऱ्यां समाविष्ट असलेलं शहर आहे. या शहरात नवीनच शहराची नगरपालिकेची निर्मिती झाल्यानंतर आत्ताच बाळसं झालेलं आहे आणि त्यामुळे अनेक प्रश्न सुटले नसतील हे आम्हाला मान्य आहे, पण ही सोडवण्याची क्षमता आहे. मग माझं या मंडळींना आव्हान आहे, तुम्ही आज ज्या पद्धतीने जतच्या जनतेच्या दारात मतदान मागताय त्या पद्धतीने या जतच्या जनतेच्या दारात एखादा बगीचा तुमच्या व्यवसायाच्या नावानं ज्या पद्धतीने मिरजेनं केलाय त्या पद्धतीने करण्याचं का धाडस केलं नाही? दुसरी गोष्ट, निम्म काम आपल्याला विरोधी पक्षानंच केलेलं आहे. ज्यांच्या प्रयत्नातून जतची NagarPalika स्थापन झाली ते भाजपचे ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट श्रीपाद आष्टेकरांनी या जत शहराची एक चिंता व्यक्त केलेली आहे. हा शहराचा उमेदवार शहराला वेळ देणारा असावा. म्हणजे ज्या भारतीय जनता पक्षानं आज विकासाच्या गप्पांनी कोटीच्या कोटी उड्डाणे अशा पद्धतीनं जे प्रचार आणि प्रसार सुरू केलेला आहे, पण जतकरांनो एक संत चोखामेळ्यांचा एक अभंग आहे, तो आठवा, काय भुललासी वरली या रंगा. अशा कोटीच्या कोटीच्या गप्पेला जर भुलला तर 5 वर्ष आपल्याला पश्चाताप करण्याशिवाय पर्याय राहणार नाही. त्यामुळं जतकरांनो ही संधी सोडू नका. वेळ गेल्यानंतर पश्चाताप करण्यापेक्षा वेळेपूर्वीच योग्य निर्णय घ्या असं कळकळीचं आवाहन करतो आणि या ठिकाणी सांगतो, नगराध्यक्षसह 11 प्रभागामध्ये 23 उमेदवारांना त्यापैकी 22 उमेदवारांचे चिन्ह हात आहे आणि प्रभाग क्रमांक 6 ब मध्ये राष्ट्रीय समाज पक्ष जानकर साहेबांच्या माध्यमातून एक देऊन विश्वास दाखवलेला आहे. तर जतकरांनो, जानकर साहेब महाराष्ट्रभर बहुजन चळवळ, सर्वसामान्य चळवळ, शेतकऱ्यांची चळवळ राबवत घर दार घरादाराचा त्याग करून ही चळवळ करतात. त्या चळवळीतून पुढे आलेला आहे मी कार्यकर्ता आहे. तर तुम्ही जत करावं, तुमच्यासाठी मी अहोरात्र काम करण्यास बांधील आहे आणि करतोय का नाही हे तुम्हाला पण माहीत आहे. त्यामुळे काम करण्यासाठी जानकर साहेबांचा विश्वास ठेवण्यासाठी तुम्ही मला प्रभाग क्रमांक 6 मधून कबशी चिन्हावरून बटन दाबून विजयी करावं आणि 23 तारखेला महाविजय साजरा करण्यासाठी जानकर साहेबांना सुद्धा निमंत्रण देतो. नानांच्या, विक्रमदादांच्या, सर्वांच्याच सहमतीनं एवढंच बोलून मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय भारत.
आंबेडकर यांच्या विचारांना अभिवादन करतो आणि आपल्याला एक सांगू इच्छितो की गेली 5 वर्षाची जी निवडणूक झाली त्याच्यानंतर किमान 2 वर्षाचा गॅप पडला आणि त्याच्यानंतर आम्ही तुमच्या समोर येतोय. दादांनी सर्व उमेदवार सक्षम दिलेले आहेत. नगराध्यक्ष तुम्ही पहिला तर मार्केट कमिटीचे ते सभापती आहेत. आपल्या तालुक्यासाठी, शहरासाठीच नव्हे तर जिल्ह्यासाठी ते सध्या कार्यरत आहेत. आणि दुसरे जे उमेदवार आहेत ते तुम्ही बघताय जे हॉस्पिटलमध्ये बसून काम करतायत आणि जे तिसरे उमेदवार आहेत ते त्यांच्या त्यांच्या घराकडेच आहेत. त्यामुळे आपण मतदान करताना विचार करून मतदान करा, कारण तुमचं मतदान ही मीठ मिरची नाही आहे, आईच्या दुधाची किंमत तुम्ही करा. कारण बाबासाहेब आंबेडकरांनी 18 वर्ष पूर्ण झाल्या झाल्या मताचा अधिकार आपल्याला दिलेला आहे. खरं काय आहे खोटं काय आहे आपण जाणून घेणं ही काळाची गरज आहे. म्हणून जत शहराचा अजून जर विकास करायचा असेल तर काँग्रेसचं सक्षम पॅनेल हे निवडून यायला पाहिजे. खरं तर तुम्हाला सांगायचं झालं, गेल्या वेळेला दादांनी ज्या वेळेला आम्हाला संधी दिली त्या वेळेला संधीचं सोनं आम्ही करायचा प्रयत्न केला. अनेक रस्ते केले, अनेक नाले केले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान केलं, संत बसवेश्वर महाराज यांच्या पुतळ्यासाठी निधी उपलब्ध करून दिला. जत तालुक्यासाठी दादा फिरतायत, आपला वेळ देतायत. असा कोणताही व्यक्ती नाहीये की 24 तास उपलब्ध आहे. दादांना तुम्ही रात्री 2 वाजता जरी फोन लावला तर दादा फोन उचलून तुमचं पोलीस स्टेशनचं काम असेल, हॉस्पिटलचं काम असेल, कोणत्याही कामात दादा अग्रेसर असतात. जो दुसरा उमेदवार आहे त्या सद्यस्थितीतला विद्यमान आमदार आहे अशी परिस्थिती आहे. मी तालुकाभर फिरतो, मी बोरगी गावाला गेलो होतो दादा, तिथं 11च्या दरम्यान मी पोचलो तर बोरगीच्या त्या सरपंचाला मी फोन केला, कुठं आहे सरपंच तुम्ही म्हणून, तर तो म्हणाला मी आटपाडीमध्ये आहे. मी म्हणलं 11 वाजता का गेलाय आटपाडीला? तर तो म्हणाला आमदारांना भेटायला आलोय, काय काम आहे? तर तो म्हणाला की एक प्रस्ताव आहे ग्रामपंचायतचा, मी तिकडे घेऊन गेलोय. म्हणजे आपल्या तालुक्याची सुद्धा सरपंचांची परिस्थिती अशी आहे, प्रस्ताव सुद्धा आपल्याला आटपाडीला जावं लागायला लागले. उद्या तुमची काय कामं लागली तर परत आम्ही आटपाडीला जाईल का हा विचार करा. आता ते येऊन सांगायला लागले प्राणी संग्रहालय करतो, समुद्र आणतो, हा काय प्रकार आहे? तुम्ही समजून घ्या, विचार करा, बटन दाबताना कशा पद्धतीने करायचं आणि कोण उमेदवार आहेत. आपले 23च्या 23 नगरसेवक नगराध्यक्ष हे उमेदवार बघा, पुढच्या पार्टीचे कोण नगरसेवक आहेत ते बघा, आपल्याला वेळ देणारे नगरसेवक आहेत का नाही त्याचा विचार करा. सगळा विचार करून 5 वर्षातनं एकदा खासदार विशाल पाटील साहेब आलेले आहेत, त्यांचा मनापासून खूप खूप आभार आहे.
सुस्वागतम, सुस्वागतम.
पहिल्याच दिवशी आम्हाला लाभले, कारण महाराष्ट्रभर सद्यस्थितीत तुम्ही बघताय दिल्लीमध्ये ज्या पद्धतीने खासदार विशालदादा पाटील आवाज उचलतायत किंवा वेळ देत आहेत, त्या पद्धतीने सुद्धा आता 9 वाजले तरी खासदार साहेब आपल्याला वेळ देण्यासाठी जत शहरामध्ये आलेले आहेत. त्यामुळे तुम्ही 5 वर्षातून एकदा मतदान करणार आहे, कुणाला मतदान करायचं हा विचार करून, जातीयवाद न करता विचार करून मतदान करा. मी एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
येत्या 2 तारखेला होऊ घातलेला जत नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं काँग्रेस पक्षाच्या त्याचबरोबर महाविकास आघाडीचे सर्व पक्षघटक यांच्या माध्यमातून दिलेल्या या काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांच्या प्रचाराच्या निमित्तानं या विचारमंचावर उपस्थित असणारे राष्ट्रीय समाज पक्षाचे सर्वेसर्वा राज्याचे माजी मंत्री सन्माननीय जानकर साहेब, त्याचबरोबर या विचारमंचावर उपस्थित असणारे आपल्या जिल्ह्याचे धडाडीचे खासदार सन्माननीय विशाल दादा, त्याचबरोबर DPIचे मुलुख मैदान तोफ सन्माननीय सर, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे आमच्या तालुक्याचे तालुका अध्यक्ष सन्माननीय पाटील साहेब, त्याचबरोबर माजी सभापती कोडक साहेब, या काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्षाचे उमेदवार सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान चेअरमन सन्माननीय नाना शिंदे, मार्केट कमिटीचे संचालक माळी साहेब, मार्केट कमिटीचे संचालक सन्माननीय शिंदे साहेब आणि या विचारमंचावर उपस्थित असणारे सर्वच काँग्रेस पक्षाचे नगरसेवकाचे उमेदवार, त्याचबरोबर प्रभाग 6 मधील राष्ट्रीय समाज पक्षाचे उमेदवार ढोणे साहेब आणि या ठिकाणी उपस्थित असणारे सर्वच जत शहरातील मतदार बंधू भगिनींनो आणि या ठिकाणी उपस्थित असणारे सर्वच आमचे पत्रकार बंधू, खरं तर जत नगर परिषदेची ही तिसरी पंचवार्षिक निवडणूक आहे. पहिली पंचवार्षिक निवडणूक झाली त्यावेळेस या जत शहरानं आमच्यावर विश्वास ठेवून पहिल्याच ह्याला 7 नगरसेवक निवडून दिले आणि दुसरी पंचवार्षिक निवडणूक झाली त्यावेळेस काँग्रेस पक्षावर विश्वास ठेवून या ठिकाणी 6 नगरसेवक निवडून आले आणि नगराध्यक्षाचा उमेदवार या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आमचा निवडून आला. आणि त्या पंचवार्षिकमध्ये या जत शहराचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी आम्ही प्रामाणिक प्रयत्न केले. ज्या पद्धतीनं 2019ला या जत शहरातल्या लोकांनी त्याचबरोबर तालुक्यातल्या लोकांनी विधानसभेची जबाबदारी माझ्यावर दिली आणि ती जबाबदारी दिल्यानंतर या जत शहराचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी जे काही या जत शहरात जवळजवळ 19 कोटीचा निधी आज वेगवेगळ्या जत शहराच्या कामामध्ये आम्ही आणला. आणि आज या निमित्तानं ज्या गेल्या पंचवार्षिकमध्ये या जत शहराचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मोठ्या प्रमाणावर भेडसावत होता, ती आज योजना आज या ठिकाणी पूर्णत्वास येऊन या ठिकाणी काम चांगल्या पद्धतीनं आज चालू आहे. आणि त्याचबरोबर या जत शहराच्या नगर परिषदेच्या इमारतीसाठी सुद्धा वेळोवेळी पाठपुरावा करून या ठिकाणी आज तोही निधी या ठिकाणी मंजूर झालेला आहे आणि येणाऱ्या काळात तो सुद्धा निधी या ठिकाणी आपल्या नगर परिषदेची इमारत पूर्ण होते. त्याचबरोबर या जत तालुक्यात आणि या जत शहराच्या वैभवात भर पडण्यासाठी आरोग्यासाठी इमारत आणली. त्याचबरोबर महसूलमधनं तहसीलदार कार्यालय उभा झालं आणि न्यायालय त्याच्यासाठी सुद्धा या ठिकाणी निधी आणला आणि ते सुद्धा या ठिकाणी काम सुरू झालेलं. मार्केट कमिटीच्या माध्यमातून आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे की या दुष्काळी तालुक्यातील सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या शेतीमालाला योग्य भाव मिळावा म्हणून पहिल्यांदा डाळिंब मार्केट सुरू केलं आणि त्याच्याबरोबर आज आम्हाला आनंद आहे या जत शहराच्या आसपास असलेल्या आमच्या शेजारी असलेल्या शेतकऱ्यांनी जे माळवं करतायत त्या निमित्तानं आज मार्केट कमिटीच्या माध्यमातून आज तोही भाजीपाला मार्केट सुद्धा या निमित्तानं सुरू केलेला आहे. म्हणून येत्या 2 तारखेला होणाऱ्या जत नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ज्या पद्धतीनं गेल्या 5 पंचवार्षिकमध्ये जत नगर परिषदेच्या आमच्या काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून जे नगरसेवकांनी काम केलं, आज या निमित्तानं या विचारमंचावर बसलेले सर्व उमेदवार, नगराध्यक्षसह हे सर्व उमेदवार या ठिकाणी सर्वसामान्य कुटुंबातून आलेले आहेत आणि या जत नगरीच्या या सर्वसामान्य लोकांची कामं पूर्ण करण्यासाठी ते या सर्व लोकांनी जर हाक दिली तर आज तुमच्या समोर हाकेला ओ देणारी लोक आज या विचारमंचावर आहे. म्हणून येत्या 2 तारखेला आपण सर्वांनी हाताच्या चिन्हापुढचं बटन दाबून 22 नगरसेवक, त्याचबरोबर नगराध्यक्ष आणि 6 प्रभागामध्ये राष्ट्रीय समाज पक्षाचे उमेदवार सन्मान्य ढोणे साहेब, त्यांचं चिन्ह आहे कबशी, या कबशीच्या चिन्हासमोरचं बटन दाबून या जत शहराचा कायापालट करण्यासाठी या सगळ्या पॅनलला आपण निवडून द्यावं, एवढेच या निमित्तानं मी विनंती करतो आणि सगळ्यांना मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि येणारी 2 तारीख आणि 3 तारखेला हा काँग्रेस पक्षाचा विजय, त्याचबरोबर रासपाचा विजय या ठिकाणी आपण सगळ्यांनी एकत्रित या साजरा करूया, हे या निमित्तानं मी आपल्याला या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब, तुमच्या मोलाचे मार्गदर्शन मिळालं.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.